अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा सूर्यबान साळुंके अखिल भारतीय बळीराजा छत्री सत शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि या परतीच्या पावसामुळे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तसेच आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे तसं तर नुकसान अख्ख्या महाराष्ट्रात झालं आहे परंतु संभाजीनगरमध्ये काही भागामध्ये फार शेतकऱ्याचं मोठं नुकसान या ठिकाणी होऊन गेलेलं आहे कारण मी आमच्या अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शासनाला विनंती करतो तर त्यांनी ताबडतोब हे जे पंचनामे केलेले किंवा पंचनामे करताय हे ताबडतोब त्याला गती द्यावी आणि ताबडतोब जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे कारण शेतकऱ्याला दिवळेच्या अगोदर कारण आता मध्यंतरी मुख्यतः मुख्यमंत्र्यांनीसुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे कारण आम्ही मुख्य दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्याला मदत करू परंतु आमची एक विनंती परत पुन्हा कळकळीची विनंती आहे कारण शेतकऱ्याचं फार मोठी हानी या ठिकाणी झालेली आहे कारण सुरुवातीला खतं मिळत नव्हते कारण व्यवस्थित हे नव्हतं कारण पाऊस मागं पुढं पडला आणि आता जास्त अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे अशी तर ज्या भागामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे त्या भागामध्ये खरं म्हटलं तर वल्ल दुष्काळ या ठिकाणी जाय केला पाहिजे कारण शासनाने त्या पद्धतीने सुद्धा आता सर्वे करून आणि पंचनामे केले पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे आणि एक शासनाला परत पुन्हा मी विनंती करेल कारण ताबडतोब दिवाळीच्या अगोदर दिवाळीच्या आता लगेच लगेचच लगेच कारण शेतकऱ्यांना थोडीफार आपण मदत केली पाहिजे अशी आमची अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेची मागणी आहे काय नाव आपलं माझं नाव शिवाजीराव साळुंके पाटील ओके नुकसान झालेलं आहे काय मागणी शासनाला आम्हाला आतापर्यंत इतकं नुकसान झालेलं आहे जमिनीच्या जमिनीची फोज पण वळून गेलेली शेतकरी इतकं आचवणं नुकसान झालेलं आहे शेतकरी बळीराजा एकदम रडकून बिहालेला आहे आणि शिल्लोर तालुक्यामध्ये घाटनांद्रा धावळा या ठिकाणी एवढं नुकसान झालेलं आहे की त्या नुकसानीची राहिली नाही एवढं नुकसान झाले आहे तरी ह्या सरकारने कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला नुकसान भरपाई द्यावी आणि ही दिवाळीची आतच द्यावी नुसतं आश्वासन न देता आमच्या पातळीमध्ये काहीतरी पडायला पाहिजे असं आमचं व्यक्तिगत मत आहे काय नाव आपलं मी पोनदाज बस महाराष्ट्रवादी काँग्रेस